मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. जर तुम्ही आपली इंस्टाग्रामवरती रील बघितली असेल तर तुम्हाला समजलंच असेल की हा कार्यक्रम भाऊंच्या पुण्यतिथीचा आहे. ठीक आहे, तर गावामध्ये सकाळी सकाळी खानावाले आले होते, कारण आता मकर संक्रांतीच्या सणाला खण लागतात, म्हणजे छोटे छोटे गाडवे. तर ते घ्यायला आईने पाठवलं होतं गावामध्ये आणि आता दिंडी प्रदक्षिणा सुरू झाली. चला दाखवतो. मित्रांनो, तसं आमचं गाव छोटंसंच आहे, पण अशा सामूहिक कार्यक्रमामध्ये सगळेजण सहभागी होतात. आणि हे जे छोटे छोटे झेंडेकरी पाहत आहे, जे आनंद लुटत आहेत या कार्यक्रमाचा, तर हे गावातील प्राथमिक शाळेतले विद्यार्थी इथं. आणि गावामध्ये असा कोणताही सामूहिक कार्यक्रम असला ना की इथले गावातले शिक्षक लोक त्यांना या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायला लावतात, कारण हेच उद्याचं भविष्य आहे. तर हा पुण्यतिथीचा सुंदर असा कार्यक्रम समस्त गावकऱ्यांच्या आणि जय भगवान तरुण मित्र मंडळाच्या सहकार्यातून पार पडतोय. तर इथं आता आगमन झालंय महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांचं, ज्यांचं थोड्या वेळामध्ये कीर्तन होणार आहे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी सगळे गावकरी मंडळी इथं जमलेत. तर आता थोड्या वेळातच कीर्तनाला सुरुवात होणार आहे. महाराजांनी मंदिरात आल्याबरोबर भाऊबाबांच्या आणि विठ्ठल रुक्माईच्या चरणी नतमस्तक होऊन कीर्तनाला सुरुवात केली.
महाराजांची कीर्तन सेवा झाल्यावरती अ, सर्वजणांनी भाऊबाबांवरती पुष्पवर्षाव केला आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. मित्रांनो, जर तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की करा आणि हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. तर चला, भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.